नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. जून महिन्यात गुलाबाला असे नवीन बेसल शूट्स येण्यासाठी काय केअर करावी लागते आणि ती केअर केल्याच्या नंतर हे पहा, ही असे नवीन बेसल शूट्स येतात आणि आपले गुलाब चांगले येतात. याच्यासाठी आपल्याला 3 टिप्स फॉलो करावी लागतात आणि त्या तीन टिप्स जर फॉलो केल्या तर आपल्या गुलाबाला नवीन बेसल शूट आल्याशिवाय राहणार नाहीत आणि आपले गुलाब चांगले येतील, छान फुले येतील. यासाठी आपल्याला विशेष करून 3 टिप्स फॉलो करायच्या आणि त्या 3 टिप्स कोणत्या आहेत ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या कोणत्या अशा 3 टिप्स आहेत. तर त्या फॉलो केल्यानंतर आपल्याला अशी गुलाबाची वाढ पाहायला भेटेल, आपले गुलाब असे वाढतील. नंबर 1, आपल्या गुलाबाची माती वेल ड्रेन असली पाहिजे आणि कुंडीला ड्रेनेज होल असणे गरजेचे आहे. हे एक केअर आपल्याला करायचे आहे. त्याची सॉईल वेल ड्रेन करा आणि कुंडीला ड्रेनेज होल आहे का ते पहा, नसेल तर त्याचे ड्रेनेज होल चांगले करा. नंबर 2, आपल्याला त्याची माती ॲसिडिक बनविण्यासाठी चहा पावडर किंवा कॉफी पावडर टाकणे गरजेचे असते. आपल्या गुलाबाची माती अल्कलाईन झाली तर गुलाबाची वाढ होत नाही, गुलाबांचे मुळांची वाढ होत नाही. यासाठी आपल्या गुलाबाची माती ॲसिडिक झाली पाहिजे आणि ॲसिडिक माती गुलाबाला आवडते. यासाठी आपल्याला ही एक केअर घेणे गरजेचे असते. आणि नंबर 3, ऊन 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. सकाळचे 5 तास ऊन लागेल किंवा संध्याकाळचे 5 ते 7 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपले गुलाब चांगले येतील. ह्या 3 केअर जर घेतल्या तर आपल्या गुलाबाला चांगली वाढ येईल, चांगली वाढ होईल आपल्या गुलाबाची. आणि 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस आपण आपल्या गुलाबाची खुरपणी करायची. आणि जर असे बेसल शूट्स जर हे करायचे असतील तर आपल्या गुलाबाच्या मातीची खुरपणी करा. हे पहा, ही अशी माती कोरडी झाली पाहिजे, जास्त कोरडी नाही आणि जास्त ओली नाही. अशी माती जर असली तर आपल्या कुंडीतील गुलाबाला तुम्ही कंपोस्ट देऊ शकता. कंपोस्ट देण्यासाठी जास्त कोरडीही कुंडी राहू देऊ नका आणि जास्त ओलीही कुंडी ठेवायची नाही. ही अशी चारी बाजूने कुंडी मोकळी करा आणि माती गुलाबाच्या मुळा खोडाकडे आणा आणि नंतर आपण आपल्या ह्या कुंडीत ही अर्धा चमचा चहापत्ती टाका आणि अर्धा चमचा चहापत्ती टाकल्याच्या नंतर एक अर्धा चमचा हे आहे वाळलेल्या केळीच्या सालीपासून बनवलेली पावडर आहे. आणि केळीच्या सालीत फॉस्फरस असते आणि फुलांची वाढ होण्यासाठी फॉस्फरसचे प्रमाण असणे गरजेचे असते. आणि आपली अर्धी मूठ किंवा एक मूठ आपल्या कुंडीच्या हिशोबाने वर्मी कंपोस्ट टाका. वर्मी कंपोस्ट जर टाकले तर आपल्या गुलाबाची वाढ होते. जून महिन्यात वातावरणात उष्णता भरपूर असते आणि ती उष्णतेचा परिणाम आपल्या झाडावर होऊ नये यासाठी वर्मी कंपोस्ट टाका. शेणखत टाकू नका. शेणखत आधीच उष्ण असते किंवा कोणतेही केमिकल जर आपण खत टाकले तर आपल्या गुलाबावर परिणाम होईल. यासाठी आपण वर्मी कंपोस्ट टाका. वर्मी कंपोस्टमध्ये थंडाई असते आणि वर्मी कंपोस्ट टाकले तर आपल्या गुलाबाला चांगला असा फायदा होतो. आणि आपल्या कुंडीला पाणी देताना चेक करून पाणी द्या. जर कुंडी आपली कोरडी झाली असेल तर पाणी द्या आणि पाणी देताना पूर्ण पाणी द्या की जेणेकरून खाली कुंडीतून गळून जाईल आणि आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.